काय वाटतं, यंदाची जी निवडणूक आहे विकासाच्या मुद्द्यावरती आहे, धर्माच्या मुद्द्यावरती जास्त जोरात वाटतं, काय वाटतं?
खरं तर आमदार किसन कथोरे साहेब हे पाचव्यांदा विधानसभेची निवडणूक लढवत आहेत आणि चारही वेळा ते भरघोस मतांनी विजयी झालेले आहेत आणि यावेळेस पाचव्यांदा देखील ते भरघोस मतांनी विजयी होतील. वीस वर्षापर्यंत त्यांनी विकास जो केलेला आहे आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवली जाते. आपण प्रश्न केला होता जातीच्या मुद्द्यावर का धर्माच्या मुद्द्यावर. जातीच्या आणि धर्माच्या मुद्द्यावर त्यांनी कधीच आजपर्यंत राजकारण केलेलं नाही आहे. सबका साथ सबका विकास हेच ध्येय आम्ही स्वीकारून आमदार किसन कथोरे साहेबांच्या संपूर्ण महायुती, भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi, R P I हे संबंध त्यांच्या पाठीशी उभे असून भक्कमपणे स्त्री शक्ती जी आहे म्हणजे लाडकी बहीण या संपूर्णपणे त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि येत्या वीस तारखेला सर्वांनी त्यांना कमळ या बटणावर, निशाणी त्यांची कमळ आहे, त्याच्या बटन दाबून त्यांनी त्यांना भरघोस मतांनी विजयी करायचं आणि तेवीस तारखेला नक्कीच गुलाल आमचाच असेल.
आज सकाळीच अं, निलेश सांबरे जो संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांनी कथोरे यांना पाठिंबा दिलेला आहे. जर आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये अं, सांबरे आणि कुणबी फॅक्टर हा जो आहे हा गेम चेंजर ठरला होता, आता देखील गेम चेंजर ठरेल असं वाटतंय का?
नाही, मला मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की ही जी निवडणूक आहे ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच लढवली जात आहे. याच्यामध्ये नवीन उमेदवार बरेच आहेत, त्यांचे वडील देखील आमदार होते, काही अपक्ष या ठिकाणी लढवत आहेत. मला कोणावर काही वैयक्तिक आम्हाला कोणाला टीका करायची नाही आहे, पण आम्ही जे केलेलं काम आहे हे आम्हाला जनतेसमोर घेऊन जायचं आहे आणि त्यावरच आम्ही ही निवडणूक लढवतो आहे.